मल्ल्या, रॉय, गोयल, वाडिया कधी काळी भारताच्या एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये राज्य करायला बघणारी माणसं. प्रत्येक एअरपोर्टवर फक्त मीच दिसणार असं म्हणत यांनी आपला पॅटर्न आखायला सुरुवात केली. पण काहीच वर्षात या कंपन्या एकतर मर्ज झाल्या किंवा बंद पडल्या. मग टिकलं कोण? तर अख्खं मार्केट आता आपलंच आहे असं म्हणणारी इंडिगो. मुळामध्ये भारताच्या एव्हिएशन इंडस्ट्रीला ग्रेव्हयार्ड म्हटलं जातं, कारण इथं मोठमोठ्या प्लेयर्सला अपयश आलेलं आहे. ज्यांनी मोठ्या आशा ठेवून, मोठी ताकद लावून आणि आउट ऑफ the box सुविधा आणून हे मार्केट मिळवण्याचे प्रयत्न केले, ते सगळे फेल झाले. बिगशॉट लोक गंडत गेली, पण इंडिगोला मात्र टिकणं जमलं. इंडिगो फक्त टिकली नाही, तर त्यांनी आपली मोनोपॉली या मार्केटमध्ये तयार केली. या मोनोपॉलीचा परिणाम काय होतो हे सध्या सगळं जग पाहतंय, कारण इंडिगोची ऑपरेशनल सिस्टीम बिघडली आणि एअरपोर्ट्सवरती रांगा लागल्या, लाखो लोकांचा खोळंबा झाला, काही हजार कोटींचं नुकसान झालं. इतकंच नाही, सरकारनं चौकशीचे, कारवाईचे आदेशही दिले, पण त्याआधी नियमांना स्थगिती देत सरकारला सुद्धा झुकावं लागलं. अजूनपर्यंत तरी इंडिगोचे सगळे ऑपरेशन सुरळीत झालेले नाहीयेत. त्यात इंडिगोवरती उखडलेल्या लोकांचं असं म्हणणं आहे की इथनं पुढं आम्हाला इंडिगोच नको. पण ग्रेव्यार्ड असलेल्या भारतीय एव्हिएशन मार्केटमध्ये इंडिगोला पर्याय आहे का? इंडिगोची मोनोपॉली मोडून आपली मोनोपॉली तयार करणं कोणाला जमेल? नेक्स्ट इंडिगो कोण ठरणार? याच प्रश्नांची उत्तर देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्यावी लागते ती इंडिगोची मोनोपॉली. इंडियन एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये इंडिगोचा मार्केट शेअर आहे तब्बल पासष्ट पॉईंट सहा टक्के. त्यानंतर एअर इंडिया पंचवीस पॉईंट सात टक्के, स्पाइस जेट पाच पॉईंट दोन टक्के, akasa air सुद्धा पाच पॉईंट दोन टक्के आणि बाकीचं उरलेल्यांमध्ये. आता कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये एखाद्या कंपनीचा मार्केट शेअर साठ टक्क्यांच्या पुढे गेला तर त्याची मोनोपॉली ही तयार होते. म्हणजे हम करे सो कायदा, हम बोले वो पॉलिसी. दोन हजार पंचवीस मध्ये भारतातल्या एव्हिएशन पॅसेंजर्सची संख्या पंचवीस कोटींपर्यंत गेलेली आहे. दोन हजार चौदाच्या तुलनेत हा आकडा दुप्पट आहे आणि विशेष म्हणजे पंचवीस कोटींमधले बारा कोटी पॅसेंजर्सचं पॉकेट हे इंडिगोचं आहे. म्हणजे दर तीन दिवसाला दहा लाख आणि वर्षाला बारा कोटी लोकांनी इंडिगोमधनं प्रवास केलेला आहे. आता पंचवीस कोटी हा आकडा मोठा वाटत असला तरी सरकारकडनं लावला जाणारा जोर, उडानसारख्या स्कीम्स यामुळं हा पॅसेंजर्सचा आकडा दोन हजार सव्वीसच्या फायनान्शियल इयरपर्यंत त्रेचाळीस कोटींपर्यंत जाऊ शकतो. म्हणजेच हे मार्केट वाढत जाणार आहे. पण या मार्केटमध्ये टिकून राहणं, वाढत जाणं हे खरं मोठं आव्हान आहे, ज्याच्यामध्ये आजपर्यंत अनेक कंपन्या फेल होत गेल्या, पण इंडिगो मात्र यामध्ये टिकून राहिली. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे स्वस्त असणारी तिकीटं.
प्लेनमध्ये लक्झरी देण्याऐवजी, गरम जेवण देण्याऐवजी, बघायला पिक्चर देण्याऐवजी इंडिगो तिकीटं स्वस्त ठेवतं. भारतीय मार्केटची मेंटॅलिटी ही लक्झरीपेक्षा पैसे वाचवण्यावरती भर देणारी आहे. मग तिकिटांचा फरक अगदी दोनशे रुपयांचा असला तरी सुद्धा इंडिगो हे निवडलं जातं, ही वस्तुस्थिती आहे. तिकीटं स्वस्त ठेवण्यावरती इंडिगो ठाम आहे आणि मेन म्हणजे हे गणित इंडिगोला सुद्धा फायद्यात नेणार आहे. कॉस्ट कटिंग करून स्वेट the asset हा फॉर्म्युला वापरून इंडिगोनं आपला मार्केट शेअर मोनोपॉलीच्या सुद्धा पलीकडे नेलेला आहे. सध्याच्या घडीला इंडिगोकडे असलेल्या विमानांची संख्या आहे चारशे तीस ते चारशे चाळीसच्या आसपास. दुसऱ्या नंबरवर असलेल्या एअर इंडियाकडे असलेल्या विमानांचा आकडा हा विस्ताराला सोबत घेऊन एकशे शहाऐंशी ते एकशे नव्वदच्या जवळ आहे. साहजिकच टॉपच्या दोन कंपन्यांमध्ये असलेलं अंतर जरी पाहिलं तरी इंडिगोची ताकद किती आहे हे लक्षात येतं. त्यात hub and spoke policy, turn around time कमी करणं, यातनं इंडिगोनं या चारशे प्लस विमानांच्या जोरावरती आपला डॉमिनन्स कायम ठेवलाय. हा डॉमिनन्स या लेवलला गेलेला आहे की इंडिगो ठप्प झाल्यावर सगळ्या देशातली हवाई वाहतूक ठप्प झाली आहे असं चित्र निर्माण झालं. मग यातनंच एक प्रश्न विचारला गेला, इंडिगोला पर्याय कोण? एअर इंडिया मार्केटमध्ये दुसऱ्या नंबरला असली तरी इंडिगोनं त्यांच्या ड्युओपॉली तयार होऊ दिलेली नाहीये. मुळात एअर इंडिया पुढे अडचणीच इतकी आहेत की त्यांचं टार्गेट टिकून राहणं हेच आहे. साहजिकच इंडिगोला मागे टाकून आपली मोनोपॉली तयार करणं हा एअर इंडियाचा घास नाहीये. स्पाइस जेटचा मार्केट शेअर पाच पॉईंट दोन टक्के असला तरी ते एव्हिएशन इंडस्ट्रीमधले वोडाफोन आहेत. टिकतील तोवर टिकतील. सर्व्हायवल हेच भविष्य. आणि मग मार्केटमध्ये उरतं कोण? तर दोन प्लेअर. असे दोन प्लेअर ज्यांच्यामध्ये नेक्स्ट इंडिगो बनायची ताकद आहे. पहिला प्लेअर आहे अकासा एअर. दोन हजार बावीस मध्ये सुरू झालेल्या अकासा एअरनं तीन वर्षात बरीच मोठी झेप घेतली आहे. जर रेव्हेन्यूच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं विचार केला तर अकासा भारतीय मार्केटमध्ये तिसऱ्या नंबरला गेली आहे. अकासाकडे तीस ते एकतीस विमानं असली, ही कंपनी अजूनही मार्केटमध्ये नवीन लॉन्च म्हणून ओळखली जात असली तरी दोन गोष्टी या विसरून चालत नाही. अकासा मार्केटमध्ये आली ती लो कॉस्ट एअरलाईन म्हणूनच. साहजिकच त्यांचा फोकस सुद्धा पहिल्यापासून एकाच गोष्टीवर राहिलाय, तो म्हणजे स्वस्त तिकीट आणि स्वस्त प्रवास. सध्या सुद्धा ज्या मार्गांवरती एअर इंडियाची मोनोपोली आहे तिथे इंडिगो ठप्प झाल्यावर एंट्री मारायच्या प्रयत्नात कोण असेल तर अकासा. मेन पॉइंट स्वस्ताई. दुसरी गोष्ट म्हणजे अकासाची लीडरशिप टीम. फाउंडर असणारे vinay dube हे एव्हिएशन इंडस्ट्रीमधलं मोठं नाव समजलं जातं, अनुभव असलेलं नाव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेट एअरवेज, गो एअरवेज मध्ये काम केल्यानं काय टाळायचं हे माहिती असलेला हा माणूस आहे. अकासामध्ये सेहेचाळीस टक्के स्टॉक्स हे राकेश झुनझुनवाला यांचे आहेत. त्यांच्याच इन्व्हेस्टमेंटवरती अकासा ही उभी राहिली आहे. पण अकासाच्या लीडरशिप टीम मधलं सगळ्यात महत्त्वाचं नाव ठरतं ते aditya ghosh यांचं.
दोन हजार आठ ते दोन हजार अठरा या दहा वर्षांच्या काळात आदित्य घोष इंडिगोचे प्रेसिडेंट आणि फुल टाइम डिरेक्टर होते. त्यांनी इंडिगोमध्ये अनेक बदल घडवून आणले. महत्वाचं म्हणजे इंडिगो प्रॉफिटमध्ये आली. कॉस्ट कटिंग इफिशियंटली कसं करायचं हे आखलं सुद्धा घोष यांनीच आणि कुठली सुद्धा अडचण न येऊ देता ते ऑपरेट सुद्धा केलं. त्यांच्यामुळेच इंडिगोची पंक्च्युअलिटी टॉपची होती, जी इतक्या वर्षात पहिल्यांदा या डिसेंबरमध्ये गडबडली आणि त्याचे परिणाम सध्या सगळं जग पाहते. घोष यांना जो सिस्टीम लावण्याचा अनुभव आहे तो आतापर्यंत अकासाच्या फायद्याचा ठरत आलेला आहे. आता अकासाकडे तीस एअरक्राफ्ट्स आहेत, तरी दोन हजार बत्तीस पर्यंत त्यांना हा आकडा दोनशे सव्वीस पर्यंत न्यायचा आहे. पण त्यावेळी सुद्धा सगळा फोकस ठेवायचा आहे तो लो कॉस्ट डोमेस्टिक फ्लाईट्सवरती. या वर्षाच्या शेवटीपर्यंत त्यांना आपली फ्लीट पस्तीस एअरक्राफ्ट पर्यंत वाढवणं, पायलटची संख्या सातशे पर्यंत नेणं हे टार्गेट त्यांनी ठेवलंय आणि ते अचीव्ह करण्याच्या जवळपास सुद्धा ती कंपनी पोहोचलेली दिसते. पण अर्थात त्यांचा मेन भर असणार आहे तो कॉस्ट कटिंग वरती. आता इंडिगोनं आपला होल्ड वाढवला तो स्वेट the asset हा फॉर्म्युला वापरून. डीजीसीएचे नवीन नियम बघता हा फॉर्म्युला मात्र आता मागे पडू शकतो. साहजिकच कॉस्ट कटिंग मध्ये अडचणी येऊ शकतात, पण अकासा इथं फ्रंटला येऊ शकते, कारण ते सातत्यानं अँसिलरी रेव्हेन्यू वाढवत आहेत. अँसिलरी रेव्हेन्यू म्हणजे काय, तर फ्लाईट तिकिटाच्या व्यतिरिक्त luggage fees, in flight wifi, food, drinks, seat सिलेक्शनचे extra charges या सगळ्या गोष्टी अँसिलरी रेव्हेन्यू मध्ये येतात. यामध्ये अकासा पुढे आहे आणि हेच बळ त्यांना तिकिटाच्या किमती कमी ठेवायला बळ देतं. त्यांचा ग्रोथ प्लॅन बघता ज्या माणसानं इंडिगोची सिस्टीम लावली तोच माणूस अकासाकडे आहे हे बघता अकासा आधी डिओपॉली आणि नंतर मोनोपॉलीमध्ये येणारा प्लेअर ठरू शकते. आता यामधला दुसरा प्लेअर अदानी. सध्या एक चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे, ती म्हणजे इंडिगोचा हा जो काही फियास्को सुरू झालाय त्याच्या मागे अदानी आहेत. अदानी एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये येत आहेत म्हणून इंडिगो सारखा प्लेअर मायनस केला जातोय. चर्चा जरी सुरू असल्या तरी यात फारसं तथ्य नाहीये. आता अदानी या इंडस्ट्रीमध्ये उतरले तर अर्थातच अदानींसारखा जायंट येणार असल्यानं बाकीच्या प्लेयर्सला फटका बसू शकतोच. आता सध्या एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये अदानी कुठेच नाहीयेत का, तर असं अजिबात नाहीये. अदानींची एंट्री झालेली आहे. त्यांनी थेट फ्लीट उभी केली नसली तरी देशातल्या सगळ्यात मोठ्या एअरपोर्ट इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्यांपैकी एक असलेली अदानी एअरपोर्ट होल्डिंग्स लिमिटेड ही कंपनी ही त्यांची मुख्य ताकद आहे. देशातल्या मुख्य शहरांमधल्या एअरपोर्टचं व्यवस्थापन अदानी यांची कंपनी बघते. एअरवर्क्स इंडिया ही भारतातली सगळ्यात मोठी खाजगी एम आर ओ म्हणजेच मेंटेनन्स, रिपेअर अँड ओव्हरहॉल he company आहे, जी विमानांची देखभाल, दुरुस्ती, इंटेरियर, पेंटिंग्स, चेकिंग अशा सगळ्या गोष्टी बघते. या कंपनीमध्ये पंच्याऐंशी ते शहाऐंशी टक्के हिस्सा अदानींनी खरेदी केलेला आहे.
फ्लाईट सिम्युलेशन टेक्निक सेंटर अर्थात एफ एस टी सी ही भारतातली सगळ्यात मोठी फ्लाइंग ट्रेनिंग संस्था आहे. त्यात अदानींनी आठशे वीस कोटी रुपयांची गुंतवणूक केलेली आहे. भारतात पायलटची डिमांड वाढत आहे हे ओळखून अदानी या सेक्टरमध्ये उतरलेले आहेत. साहजिकच एअरपोर्ट उभारण्यापासून एअरक्राफ्टला लागणारी सर्व्हिस ते पायलट्स अशा प्रत्येक सेक्टरमध्ये अदानी आलेले आहेत. तर मग आता एअरलाइन्स यायला वेळ लागणार नाहीये हे मात्र निश्चित आहे. सिमेंट आणि पोर्ट्स या दोन सेक्टरमध्ये अदानी यांनी आपली मोनोपॉली ही आधीच तयार केलेली आहे. त्यामुळे बेस पक्का असला तर तिसऱ्या सेक्टरमधले फक्त सगळ्यात मोठे नाही तर एकमेव प्लेअर ठरण्याची मजल अदानी मारू शकतात. पण सध्या तरी ही अकासा आणि अदानी ही दोनच नावं अशी दिसतात जे इंडिगोची मोनोपॉली थांबवू शकतात आणि स्वतःची मोनोपॉली तयार करू शकतात. आता अर्थात एका मोनोपॉलीला दुसऱ्या मोनोपॉलीनं रिप्लेस केलं तर पुन्हा कधीतरी नियम येणार, मोनोपॉली असलेल्या कंपनीला या नियमांची अडचण असणार आणि दोन दिवसांच्या खेळात ही कंपनी सगळ्या देशाला वेठीस धरून सरकारला झुकायला भाग पाडणार. पण ग्रेव्हयार्डमध्ये टिकायचं असेल तर सेफ खेळून चालत नाही, त्यामुळेच मोनोपॉलीला रोखायला दुसरी मोनोपॉलीच लागेल. तुम्हाला काय वाटतं, देशामध्ये नेक्स्ट इंडिगो कोण ठरेल? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.